VPAT मोजलं पाहिजे, EVMवर परत एकदा आक्षेप घेतलेला आहे त्यांच्या इंडिया बैठकीच्या अनुसार, इंडी बैठकीच्या अनुसार. आता मला आश्चर्य वाटतं की त्याला प्रश्न मला विचारायचा आहे की 19 आणि 14ला जेव्हा तुझ्या मालकाच्या पक्षाचे 18-18 खासदार मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे निवडून येत होते, तेव्हा तुला ह्या VPATबद्दल आक्षेप घ्यायसारखा वाटला नाही का? तेव्हा तुम्ही EVMवर आक्षेप घ्यायसारखं वाटलं नाही का? जेव्हा मोदींच्या साहेबांच्या आशीर्वादाने 18 निवडून येते तेव्हा EVM चांगलं होतं, आणि आता जेव्हा एक खासदार निवडून येण्याचे जेव्हा वांदे होणार आहेत तेव्हा लगेच EVMच्या नावाने शेंबड्यासारखं रडत बसायचं, या गोष्टीला काय अर्थ नाही. तुमची हिंमत असेल तर तुम्ही मैदानात या. तुझ्या ज्या मालकाने साध्या सरपंचाची निवडणूक लढवली नाही आहे, सरपंच होण्याची ज्याची लायकी नाही आहे, तो मोठा पंतप्रधानांच्या पदाबद्दल अगर स्वप्न बघत असेल ना, तर हा 2023चा शेवटचा विनोद आहे, एवढं मी ह्या निमित्ताने सांगेन. असा काही इशारा मी ऐकलेला नाही आहे, म्हणून मला वाटतं की वातावरण अतिशय सकारात्मक आहे आणि जरांगे आणि सरकारचे प्रतिनिधींमध्ये योग्य दिशेने चर्चा होईल आणि एकंदरीत ही सगळी जी परिस्थिती आहे, जी कोंडी आहे, ती आता सुटण्याचा मार्ग काल मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या नंतर सुकर झालेला आहे, असा मताचा मी आहे. संघाची भूमिका ही आमची भूमिका आहे. देशामध्ये जाती व्यवस्था म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची मांडलेली संघाची भूमिका ही आमच्या प्रत्येकाची भूमिका आहे, त्याच्यामध्ये चर्चा नाही. एवढं तो बोंबलतायत आतमध्ये, आता पण विरोधी पक्ष नेता बोलतायत. हा सगळ्या बाबतीमध्ये बोलणं बोलल्यानंतर आता विरोधी पक्षानंतर बोलू नये. तुम्ही प्रोसिडिंग्स बघितले तर तुम्हाला प्रत्येकाला किती किती वेळ बोलायला दिलेला आहे आमच्या अध्यक्षांनी, आमच्या तालिका अध्यक्षांनी, हे तुम्हाला कळेल. म्हणून उगाच तुमच्या समोर बाहेर पत्रकारांच्या समोर येऊन बोंबलण्यापेक्षा जिथे बोंबलायला पाहिजे, सरकारला धारेवर विचारलं तसं ते धरताना आम्हाला दिसलं नाही, सगळं थंडगार दिसलेलं आहे समोर. लोकशाही धोका आहे तर नाना पटोलेंना आतमध्ये बोलायला कसं मिळालं? लोकशाही धोक्यात आहे तर काल इंडिया अलायन्सची बैठक कशी झाली? आणि मला काल जे ऐकायला मिळालं की इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये ममता बॅनर्जीजींनी आणि अरविंद केजरीवालजींनी खरगेंचं नाव पंतप्रधानांसाठी जाहीर केलं. मला विचारायचं आहे की उद्धव ठाकरेला ते मान्य आहे की नाही, त्यांनी जाहीर करावं. कारण का माझ्या माहितीनुसार ते काल नाराज होऊन दिल्लीवरून निघून गेले.
सरपंचाच्या लायकीचा माणूस आता पंतप्रधानांचे स्वप्न बघतोय, म्हणून ही माहिती खरी आहे का सांगावी त्यांच्या त्या संजय राजाराम राऊतनी की त्यांच्या अन्न पोपटाने. त्यांची अपेक्षा होती की मला टिळा लावला पाहिजे होतं, पण टिळा लावला खरगेला, म्हणून हा नाक रगडत रगडत निघून गेला दिल्लीवरून. म्हणून खरगेच्या नावाचं समर्थन उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष करतो का हे अधिकृत पद्धतीने त्यांना विचार आणि उत्तर असेल तर मला आतमध्ये चिठ्ठी पाठवा. अरे लोकशाही नसती ना तर ह्याचा थोबाडा बंद करून आतमध्ये ह्याला जेलमध्ये टाकला असता. उगाच सकाळ आमची खराब झाली नसती आणि माझी तर जास्त खराब झाली नसती, असं आहे ना. म्हणून लोकशाही आहे म्हणून ह्याचा थोबाड उघडायला आणि ह्याला ऐकण्याचं दुर्दैव क्षण आम्हाला सकाळी सकाळी होतं. जसं उत्तर प्रदेशच्या सरकारने ह्या संस्थांना ज्या ज्या हलालचे सर्टिफिकेट देतात त्यांच्यावरच बंदी घातल्या, त्याच्यातल्या 2 संस्था या maharashtraतल्या आहेत. म्हणून ह्या बाबतीमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्याही संस्थांवर, maharashtraत त्या दोन्ही संस्थांवर बंदी लावावी, टाळं ठोकावं अशी मी स्वतः मागणी करणार आहे. नाही, अशा पद्धतीची माहिती अगर हिंदू जागरण समिती त्यांच्याकडे असेल तर त्यांनी आमच्याकडे द्यावी. असं काय होत असेल तर निश्चित पद्धतीने त्याच्यामध्ये सुधार करू. शिवरायांच्या कुठल्याही विषयामध्ये आम्ही तडजोड करायला तयार नाही. ती माहिती आमच्याकडे दिली तर योग्य पद्धतीने आम्ही माहिती देऊ आणि तो प्रश्न सोडू. देखिए, हलाल जिहाद, ये लव जिहाद और लैंड जिहाद जैसी एक बहुत बड़ी चिंता है. हलाल सर्टिफिकेट के नाम पे जो पैसा जमा होता है वो पैसा टेररिज्म में इस्तेमाल किया जाता है, हिंदू धर्म के खिलाफ इस्तेमाल किया जाता है, लव जिहाद में इस्तेमाल, इसके बहुत बड़े सारे एविडेंसेस है. तो हमारा बोलना इतना ही है, जिस तरीके से उत्तर प्रदेश सरकार ने हलाल के सर्टिफिकेशन पे बैन लाया है, वैसे ही maharashtra में भी लाना चाहिए. इस बारे में मैं खुद इसके बारे में फॉलोअप करूंगा. दो इंस्टीट्यूशन, दो कंपनी जो ये हलाल सर्टिफिकेट देते हैं वो maharashtra की भी है. उस दोनों कंपनी के ऊपर बैन लगाना चाहिए, ऐसा खुद मैं सीएम और डीसीएम को लिखने वाला हूँ.